पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी असं आहे देवगड तालुक्यातील दाभोळे या गावात, माझ्या सासरवाडीत असं आहे. आता फटफटचे 12-1 वाजलेलो असा आणि आम्ही आणलो नदीसून मासे धरून. मासे आणि कुर्ले आमका गावले आहेत मस्तपैकी आणि ते हय आता आम्ही नीट करतो असो. ताबडतोब नीट करूची असत आणि ताबडतोब सीझन खाऊची असत. तर आता मासे आम्ही साफ करतो आणि कुर्ले पण साफ करतो. आणि तीन घरणी असतात आपल्याकडे आज. बघूया कोण फोन डँग घालतो आणि बघूया चव बघूया कशी काय ती कोणच्या हाताची. सर वाटाप काढता असा. बघूया कडे बघ, अर्ध्या झोपेसून उठवलेली असत यांका, गाळी घालतो माका. तर आता आमका मासे शिजवचे असत पण हळू बोलाता असा.
पंखा नाही सोडला.
लोक जागी होती.
तर
झोप.
बघूया माशांचा सार आणि कुर्ल्यांचा रसो कसो वाटतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा.
चुलीत म्हणजे करूची काय चुली?
धन्यवाद.
ह्या तांबा बोट बाजू करा.
ह्या काय तांबोशी, तांबोशी ह्याचे काय काटे हत, हे काटे हत.
हं.
आणि ह्या काय काळुंदर, ह्या काळुंदरा, काळुंदरा काय काळुंदर.
काळुंद्रा, हा, ह्या काळुंद्रा, हा. काळुंदार नाही, काळू म्हणायचं, काहीतरी म्हणायचं.
काढून द्या.
अरे आणि हे काय, ह्याका काय म्हणत
शेतू.
शेतूक.
शेतूक. शेतूक म्हणजे याच्यासारख्याच आहे, पापलेटासारख्याच
सारखेच हो.
आहे. काटे हत.
शेतू.
काटे असत रे का. फोटो काढूया एक.
300 रुपयाचा वज येता.
ह्या
हं.
तो
ह्या तेच
मागे एकदा हौशारी आणून दिले.
शेतात माना.
म्हणजे आम्ही जवळजवळ 2-3 हजार रुपयाचा माल आणलो आज.
होय.
2-3 हजार रुपयाचा माल आणलेलो असा. ह्या का आता नीट करूया. हे अर्ध्याकडे नीट केलं असं.
चक्र नाही भेटायची हो.
टाकल्याचा सार करूया मस्त पैकी.
काय?
एक फोटो काढूया. हा आजूबाजूली म्हणती पण रात्री साका टावतस काहीतरी, बकरो दाजावतो बकरो दाजावतो म्हणती पण. एका तो दुसरो तो मासेवाल्यांचा सुरत होय आता कापूक ना.
हा.
आमचं हसलो.
ह्या बारकी बारकी आहेत त्यांचा सार करूया. त्यांचे मस्त की या करूया काय भाजूची होत हा.
ह्यांका अंडी होत ह्यांका. ह्यांका अंडी होत.
भाजू कई भाजू कई ही तांबोशी.
4 वाजता करीत राहा.
हे डोळे बघ.
भाजूचे भाजू काय
मिक्सर लावू नको, लोकांक आरड होईत. हा.
भाजू काय काय म्हणते आधी होय.
होय, म्हणजे आता म्हणते एवढे फाटपटी मिक्सर कशाक लावतो ती? हा?
तू सकाळी.
कुर्ल्यांक कुर्ले सकाळी नीट करूया म्हणतात.
सकाळी.
हळू आवाज कर तो मिक्सराचो. लोका म्हणते का हो, ही म्हणते का भात कापू जातात का फाटफटी. हे काटे आहेत ना का माका लागलो एक काटो. इकडे चुली दाग पेटवली जाता आणि ही इकडे मासे नीट करता. ही आमची सासूबाई असत. अगडे बघ. ही सासूबाई आमची आई. आई मम्मी. Mummy mummy.
सासू बिसू कोण म्हणत नाही, मम्मी.
आता मम्मीच म्हणतात.
बायकोची मम्मी तर आपली पण मम्मी.
मम्मी मम्मी. मासे सगळे नीट केलेले असत. आता फोडणेक घालूचे असत.
दुसरा माणूस.
फोडणेक वहिनी घालतली.
दुसरा माणूस.
हल्ल्यापासून माशांका धो देतो मासे बघून.
काटे लागले ना, माका एक लागला.
काटला होय होय. पेटते ना त्याचा दबडा पेटतो ना.
कधी पेटात घ्या.
आग पेटाव, आग पेटाव पटकन. फोडणी आपली पडलेली असा. कांदो आणि काय कांदो न
लसूण.
लसूण आणि कढीपत्तो. लसणीची आणि कढीपत्त्याची फोडणी पडलेली असा.
त्याला ते दुसरा तिसरा करीत राहावा पडा.
हा.
त्या दोघांका आमका.
हा, फोडणी तटली.
आज परत तो गुरुवार आहे नाही सांगा.
नाही तर काय.
चटणी चटणी.
सुकी मिरची.
सुकी मिरचीची चटणी. हा. हो हो हो.
हा, शाबास. ते अर्ध्या झोपेसून उठलेली आहे. हे 2 वाजतली आहेत मधल्या अर्धी झोप ना. आणि ह्या कांद्या खोबऱ्याचा वाटा.
खोबऱ्याचा वाटा.
हा, ह्या भाजलेला नाही हा. हिरिया हिरिया वाटा हिरिया. ही कोकमा कोकमा लय झाली होती. ह्या सगळा वाटा बघा, सगळा एकठांय केलेला. आणि आता उकळी येऊ होई का ना. उकळी इल्याच्या नंतर मासे आपले भरपूर पडतले.
आता घालणार.
हा, त्याका जरा उकळी येऊ दे. करटे आण, करटे घातल्यावर पटकन उकळी येतली.
कशा नको बाबा, सगळं.
गो मी करटेच घालतोय, मग पटकन शिजता. करटे घातला काय पटकन शिजता. आण दोन तीन करटे.
पंखे चालू आहेत ना.
पेटव पेटव पटापट, चांगली बदबदा नाक पेटा दे. माशात थोडा मीठ टाकलं, व्यवस्थित लागतला. आणि त्यात थोडा टाकलं बघा, काटे लागते हाताक तर गाळी घालशी माका. हय, मस्त की उकळी इलेली असा, कडीलो मस्त की साराक.
आमच्याकडे बाकी तसा कोण नाही, आमचं दपटो तो माश्याचो या.
हा, टोप लहान झालो तो.
नाही उचून आहे चढून द्या.
ठेवू घेऊन सकाळी भाजू.
होय तर अजून आता नको.
ना आपण.
मीठ लावून ठेव.
मोठे मोठे ते ठेव.
काय लावायचं? मीठ लावून हो, ठेव ठेव.
हा हा.
चिमटो काय एवढी आहे बघ.
हा, ते मॉप झाले ते बस झाले, चल ते बाकीचे ठेव. बारीक बारीक टाक सगळे सारात.
बाकी होते सारात टाक.
हा, बारीक बारीक सारात.
भाजीत बस.
हा, मोठे मोठे ते ठेव. हा, इथे इथे मस्त की सकाळी भाजूया.
कोण जायचं तुम्ही भाजशाल ना?
हा, मी उद्याचा दिवस जायत नाही.
रवा आणि उद्या पण जाऊन का घेऊन यावा.
हा.
काय ठेवा.
ते मासे पटकन शिजतात ना, 10-15 मिनिटात शिजतले आपले मासे. हा, हे बघा, हे सगळे मोठे मोठे अशी तुकडा तुकडा ठेवलो सकाळी मस्त आहे की त्यांका सकाळी रवो लावून भाजूची असत. हा, कुर्ल्यांचो रसो करूचो असा. आणि हय आपले मासे.
कोणाचं असं कोण कोण खाऊन जाऊ शकतो.
उद्याचा दिवस मी जायत नाही. हा बाई, मस्त आहे की माशाचा सार शिजता असा. गरम गरम खाऊची मजा वेगळी असा. आणि वायचा चटणी. आता आता उतरून ठेव.
काय बघा.
आता उतरून ठेव, आता जास्त शिजता नाही.
ह्या नाही वाटणे गेला.
हा. हम्म, हम्म. हा, हा.
मासे भाजूया ना.
माझी सकाळी भाजूया.
हा?
जाळी घालती.
टाकले बाहेर इकडे बघा काय.
हा, मस्त की रसो पियान.
हे काय भाकरी बांधतात की?
होय.
होय, भाकरी
हा. भारी झालो हा.
बरोबर ना?
सार.
मीठ लागत माशाक, मीठ लागत ना.
एक नंबर सार झाला. ह्या चमच्यान आमका जमणार नाही.
भाकरी असली मग जमणार असते.
हा, भाकरी वाजता आता एक नंबर झाला.
मग आता उद्या सकाळी खावा.
पण ते परत गाळी खाऊ होते माका भाकरी बरोबर.
सगळा भाकरी तो नाच सोडून.
हा, आता रात म्हणजे फटफटचे 2 वाजले. हा हा हा, गरमा गरम.
हो.
हा हा, आमच्या वहिनीन केलेला असा.
होय होय, टाकूया त्याका, थांबा.
हा, भारीच झाला, एकच नंबर. आमच्या बांकेतल्या काकाच्या भाषेत नमुन्याचा दोन दोन नंबर नाही, नमुन्याचा झाला माशा सार.
तो नाही घालचा गरम.
तर वहिनीकडे कॅमेरा फिरव, वहिनीकडे कॅमेरा फिरव. वहिनीने आमच्या मस्तपैकी करून दिल्याबद्दल वहिनीचे धन्यवाद. वहिनीचे धन्यवाद. वहिनीचे धन्यवाद. जा आता झोप जा, भांडी घासतोय मी.
नको.
भांडी घासतोय जा.
नको भांड्यांचा.
भांडी भांडी आमच्या असताना.
हा?
हो.
माका चुलीकडे जेवची सवय असा.
काय करणार कुठं पबडिया?
त्यामुळे मी सासरवाडीक पण इलय का चुलीकडे जेवक बसतोय ना, चुलीकडेच जेवक बसतोय मी.
आला पाहुणं आपलं असं आपलंच असा म्हणून तो बसणार ना.
माका चुलीकडे जेवक बसायची सवय असा.
सवय असा बरोबर.
आम्ही चुलीकडे जेवक बसतोय. आम्ही मस्त की आणलो.
आणला केला खाला.
नदीतून मासे मस्त की आता शिजवलं फटफटचे 2 वाजता आणि खाल्लो. तर अजून तुकडा असत माशाची, ती सकाळी आम्ही भाजतलो मस्त की तव्यावर.
करणारी बाजू. सकाळी भाकरी एवढा खाणार.
आणि कुर्ले असत त्यांचं पण मस्त की रसो करतलो सकाळी.
या या नाही.
त्याचो व्हिडिओ वेगळो होतला. आणि उद्या दिवस काय मी जायत नाही असून. भेटाया उद्या. धन्यवाद.